राम राम मंडळी, बघू शकताय आपल्या शेतामध्ये आणखीन एका पक्षाचं घरटं आहे. ते कोणतं आहे तुम्हाला बघा, पळून गेला तो. आणि अशा प्रकारे अंडे आहेत, हे बघू शकताय, अशा प्रकारे अंडे आहेत. आणि तितर पक्षाचे अंडे आहेत, आपण मराठीमध्ये त्याला चितूर म्हणतो, त्या पक्षाचे अंडे आहेत. आणि कंपल्सरी ह्याचे 7 ते 8 अंडे असतात, 7 अंडे आहेत, पण शक्यतो 8 असतात. अशा प्रकारे अंडे आहेत. कोंबडीच्या अंड्यापेक्षा निम्म्या निम्म्या साईजचे असतात हे असे अंडे आहेत. आणि आपल्या लिंबोणीच्या बागेमध्ये बऱ्याच पक्ष्यांचे अंडे किंवा घरटे आहेत. आत्ता मी ज्यावेळेस फवारा मारत होतो त्यावेळेस तितरपेक्षा जे लहान असतं, आपण लहूर म्हणतो मराठीमध्ये, बटेर, बटेर त्याला हिंदीमध्ये बटेर म्हटलं जातं, त्याची पिल्ली होती, छोटी छोटी एक 4 पिल्ले होते. अशा प्रकारे आपल्या बागेमध्ये भरपूर पक्ष्याची अंडी पिल्ली आहेत, पण आपण त्याला छेडछाड कधीच करत नाही. फक्त माझा व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न एवढाच राहतो की बाबा कोणत्या पक्षाचे पक्षी आहेत, कोणत्या पक्षाचे कसे अंडे असतात, त्यांचे घरटं कसं असतं किंवा त्यांची पिल्ली कशी असतात, एवढाच उद्देश असतो. ह्याच्यामागे दुसरा काही उद्देश नसतो. आपण त्याला कधी हात लावत नाही किंवा त्याला छेडछाड करत नाही. आता बघू शकताय ही जी अंडी आहेत, आता ही चितूर पक्षाची अंडी आहेत आणि ही लिंबोणीच्या एक असे मॅच होतो. त्याचा जे तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसला पण नसेल, कारण त्याचा एकदम कलर मॅच आहे. जे पालापाचोळा पडला आहे त्या पालापाचोळ्याला त्याचा कलर एकदम मॅच होतो, जेणेकरून शिकारी पक्षाला किंवा मांजर असेल किंवा अन्य कोणते शिकारी पक्षी असतील त्यांना सहजासहज दिसत नाही. पण मी फवारा मारत असल्यामुळं मी लिंबोणीच्या जवळ आल्याच्या नंतर मला दिसलं. मग अशी ते उडून गेला, मी फवाराही मारत होतो, म्हणलं नंतर त्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवता येईल म्हणून परत वापस आलतो. परत ते बसलेला होता अंड्यावर. अशा प्रकारे त्याची अंडी, आणि कोंबडीच्या अंड्यासारखी फ्रेश पांढऱ्याच कलरची अंडी असतात. बाकी काही काही चिमण्यांची किंवा काही बाकीच्या पक्ष्यांची वेगवेगळ्या कलरची अंडी असतात, पण हे बघू शकता सफेद कलरची अंडी राहतात. आणि शक्यतो बरेच पक्षी असे आहेत की ह्या मोसममध्ये जास्त अंडे घालतात किंवा ह्या मोसममध्ये पिल्ले काढण्याचं प्रमाण जास्त राहतं, कारण पावसाळ्यामध्ये चारा भरपूर राहतो. पावसाळा संपायच्या वेळेस जास्त पिल्ले असतात, कारण पाऊसही कमी होतो आणि पाऊस कमी झाल्याच्यानंतर चारा भरपूर राहतो. किडे मुंग्या काही असतील, आळ्या असतील किंवा झाड आपण जे शेतामध्ये धान पेरतो त्या धानांना खायला पण भरपूर राहतं धानामध्ये, आणि दडण्यासाठी जागाही त्यांना लपण्यासाठी भरपूर पावसाळ्यामध्ये राहते. म्हणून शक्यतो पावसाळ्याच्या हिवाळ्याच्या गॅपमध्येच जास्त पिल्ले किंवा अंडी राहतात. अशा प्रकारे ही अंडी आहेत, बघू शकताय. आणि तुम्हाला जी पलीकडच्या बघू शकताय आपली ही जी बाग आहे ह्या पलीकडच्या साईडला तुम्हाला मी दाखवलं होतं त्या दिवशी जे फल्याचे म्हणजे आपण हल्ला म्हणतो, आपल्या आमच्या भाषेमध्ये त्याला हल्ला म्हणतात आणि जंगली कबूतर म्हणू शकतो, छोट्या साईजचं राहतं. त्याला आज 2 दिवस झालेत. सरप्राईज आहे, आपल्याकडे 2 मेहमान आलेत म्हणू शकतो आपण. हे बघू शकताय तुम्ही, इथं होल्ला बसलेला आहे, तो बघा उडून गेला. आणि हे 2 पिल्ले आहेत, छान सुंदर पिल्ले आहेत, बघू शकताय किती सुंदर पिल्ले आहेत. हे अशा पद्धतीने पिल्ले आहेत, बघू शकताय. काटे खूप टोचत आहेत इथं. अशा पद्धतीने पिल्ले आहेत, बघू शकताय, छान आहेत. आता ह्याला बरोबर 3 दिवस झालेत आणि ह्याला छोटे छोटे पंख यायला लागलेत, बघू शकताय. असं आपल्या बागेमध्ये भरपूर आहेत. आणि पलीकडच्या लिंबुनीवरती तिथे अंडे दाखवले होते तुम्हाला चिमण्यांचे, त्याच्यातून पिल्ले 2 दिवसात निघले बी आणि गायब बी झाले, उडून गेले. ह्या झाडावरती चिमणीचा खोपा होता, तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात आता काहीच नाही आहे. 2 दिवसापूर्वी बारीक बारीक पिल्ले निघण्याचा अंदाज होता आणि ते आता रिकाम आहे, उडून गेले पिल्ले. त्याची वाढ फास्ट असते. तर अशा पद्धतीनं आपल्या बागेमध्ये भरपूर पक्षी येतात, बसतात, खायलाही त्यांना, आपण कुठलाही त्यांना त्रास देत नाही. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. परत एकदा सर्वांना राम राम.